नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत finger chips. Finger chips बनवण्यासाठी दोन बटाटे घेतलेले आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून घेतल्यानंतर ते दोन्ही बटाटे कट करून घ्यायचे आहे. बारीक स्लाइस करून कट करायचे आहे. अशा पद्धतीने कट झाल्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुवून झाल्यानंतर एका बाजूला कढई कढईवरती पॅन ठेवून त्यामध्ये पाणी उकळत घालायचं आहे. पाणी उकळलेलं आहे, त्या उकळत्या पाण्यामध्ये दोन मिनिट हे बटाटे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, त्यावरती ते बटाटे काढून कोरडे करून घ्यायचे आहे, थोडेसे सुकवून घ्यायचे आहे. त्यातलं पाणी पूर्ण त्या कॉटनच्या कपड्यामध्ये निथळून घ्यायचं आहे. थोडंसं टॅप टॅप करत त्याला कोरडं करायचं आहे. ते कोरडं झाल्यानंतर एका बाजूला गॅसवरती तेल गरम करायसाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत तेल गरम होईल. कट केलेले बटाटे एका बाउलमध्ये घेऊन त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. थोडंसं स्वादानुसार नमक घालायचं आहे. त्याला मिक्स त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका बाजूला कढईमध्ये पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाले की नाही बटाट्याचा एक पीस टाकून पाहायचा आहे. चेक करायचं आहे तेल गरम झालेलं आहे की नाही. त्यानंतर बटाटे त्या तेलामध्ये फ्राय करण्यासाठी टाकायचे आहे. थोडंसं दोन मिनिट वेळ लागेल हे फ्राय होण्यासाठी.
अशा पद्धतीने फ्रेंच फ्राईज तुम्हीही बनवून पाहू शकता आणि आवडल्या आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. कमीत कमी दोन ते तीन मिनिट लागतील याला तळायला. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं, म्हणजे लवकर तळून होतील. तळून झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर त्यावरतून थोडंसं नमक घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला सॉससोबत सर्व करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही.